नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपल्या हक्काच्या बेसिक टू अडव्हान्स मॅथ युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो तर विद्यार्थी मित्रांनो लहानपणापासून आतापर्यंत आपण बेरीज कशी करत आलेलो आहे आपण बोटावरती आकडेमोड करून बेरीज करतो किंवा वहीवरती पेनाने लिहून बेरीज करतो तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो वहीवरती जी बेरीज तुम्ही करता ती परीक्षापुरती मर्यादित आहे परीक्षेमध्ये मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला ती पद्धत वापरावी लागणार आहे परंतु विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या बाजूने विचार करा दुसऱ्या अँगलने विचार करा जर तुम्ही बाजारामध्ये गेला तुम्हाला काही वस्तूंची खरेदी करायची काही भाजीपाला घ्यायचा आहे तर अशा वेळेस तुम्हाला पेन आणि तुमची वय सोबत असणार आहे का नाही तर अशा वेळेस तीच बेरीज जर तुम्हाला मनातल्या मनात करता आली तर या ट्रिकच्या मदतीने करता आली तर म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो ह्या ट्रिकमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे की ही बेरीज मनातल्या मनात कशी करायची आणि त्याचं उत्तर अचूक कसं काढायचं ना तुम्हाला पेनची गरज लागेल ना तुम्हाला वहीची गरज लागणार आहे आणि यामुळे काय होणार आहे यामुळे तुमचा फायदा होणार आहे तुमचं व्यवहार कौशल्य वाढणार आहे ते रुंदीगत होणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो एखादी गेम खेळत असाल तुम्ही तर गेम खेळताना कशा पायऱ्या असतात कशा लेवल असतात त्या लेवल, लेवल तुम्हाला पार करायच्या असतात अगदी तसंच विद्यार्थी मित्रांनो ही ट्रिक शिकताना तुम्हाला यात देखील बेरीज करताना अशाच लेवल क्रॉस करावं लागणार आहेत पायऱ्या पार करावे लागणार आहेत एक लेवल दुसऱ्या लेवलवर डिपेंड असणार आहे म्हणून विद्यार्थी मित्रांनो पहिली लेवल आपण अगोदर शिकणार आहोत त्यानंतर येणाऱ्या पुढील लेवल सुद्धा मी तुम्हाला तितक्याच जोमाने समजून सांगणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो पाहूया लेवल एक ची काही उदाहरणे आता ही उदाहरणे पाहत असताना तुम्हाला एक अंकी संख्यांची बेरीज करायची आणि त्याचा बेस दहा लक्षात ठेवायचा आहे म्हणजेच एकतर या दोन्ही अंकांची बेरीज दहाच्या पाठीमागची संख्या येणार किंवा पुढची संख्या येणार तर पहा प्रत्यक्षात पहिलं गणित चार अधिक पाच या दोन अंकांची बेरीज जर केली तर लक्षात येतात या दोन्ही संख्या तुम्हाला दहाच्या आतल्या आहेत म्हणजे ची बेरीज पाच अन चार नऊ येणार कारण दहाला एक कमी पडत त्यानंतर इथं पहा पाच अधिक सहा म्हणजे पाच आणि पाच ची बेरीज दहा झाली असती पण एक अंक जास्त आहे म्हणजे त्या ठिकाणी अकरा होणार सहा आणि पाच अकरा त्यानंतर आठ आणि तीन किंवा तीन आणि आठ आता तुम्ही पाहायचंय की तुम्हाला दहा पर्यंत लवकर पोहोचायचंय आहे म्हणून तो बेस आहे ना मग आता आठ मध्ये दोन मिळवल्यावरती दहा होणार आहे पण इथं तीन आहेत म्हणजे अजून एक मिळावा लागणार मनात म्हणजे अकरा या ठिकाणी तुम्हाला लिहायचा त्यानंतर नऊ सहा किती पंधरा तर हे बोटावर करत बसायची गरज नाही विद्यार्थी नीट बारकावे समजून घ्या नऊ ला दहा पर्यंत पोहोचण्यासाठी एक लागतं मग त्या सहा मधला एक घ्या तो मनातच करा दहा आणि वरती शिल्लक राहिले पाच दहा पाच पंधरा म्हणजे नऊ सहा यांची गरीज पंधरा येते विद्यार्थी मित्रांनो पहिल्या लेव्हल नंतर आता आपण पाहूया दुसरी लेवल आता यामध्ये तुम्हाला दोन अंकी संख्यामध्ये एक अंकी संख्या मिळवायची मग दोन अंकी संख्येचा विचार करा की आता याचा बेस तुम्हाला याच्या जवळची दशक संख्या पाहायची म्हणजे टेन्स पाहिजे आता पंचवीस हे कोणत्या दशक संख्येच्या जवळ आहे तीसच्या मग आता ही संख्या तीस करायची आपल्याला तर पुढच्या संख्येमध्ये आपल्याला पाच घ्यावा लागणार पण आता यांनी सहा दिले म्हणजे पाच मध्ये एक जास्त म्हणजे पंचवीस आणि पाच तीस आणि त्यामध्ये तो एक मिळवा म्हणजे किती झाले एकतीस झाले असं तुम्हाला करायचंय विद्यार्थी मित्रांनो पंचवीस मध्ये सहा बोट मिळवायची नाही हे लक्षात ठेवा त्यानंतर आता ही संख्या कोणत्या दशक संख्येच्या जवळ आहे चाळीसच्या म्हणजे चाळीस होण्यासाठी एक लागते पण पुढे आठ आहेत मग बघा एक कमी करा ह्यातला झाले सात हे चाळीस आणि त्यात सात मिळवा झाले सत्तेचाळीस अशी तुम्हाला बेरीज करायची आता ला ऐंशी करायचंय कारण चौऱ्याहत्तर ही ऐंशीच्या जवळची संख्या आहे दशकच्या म्हणून चौऱ्याहत्तर मध्ये ऐंशी होण्यासाठी सहा मिळवावे लागतात पुढे सात दिले म्हणजे सहा मिळवले तर ते ऐंशी होतात आणि एक शिल्लक राहिलेला तो मिळवा म्हणजे झालं एक्क्याऐंशी आता एकोणनव्वद मध्ये अकरा मिळवायचे मग एकोणनव्वद नव्वदच्या जवळ आहे फक्त एकच अंक लागतोय बघा एकोणनव्वद नव्वद साठी एक मग एकोणनव्वद आणि एक किती नव्वद आधी पुढचे राहिलेले आता दहा कारण एक इकडे गेला होता ना म्हणजे दहा शिल्लक राहिले होते तिथं नव्वद आणि दहाची बेरीज या ठिकाणी शंभर झाली आता विद्यार्थी मित्रांनो पाहूया तिसरी लेवल अतिशय सोपी लेवल आहे यामध्ये दोन अंकी संख्येची दोन अंकी संख्येबरोबर बेरीज करताना पहिल्या लेवलचा वापर करून देखील तुम्ही इझिली सोडू शकता पहा सात आणि तीस मध्ये सहा आणि तीन आहेत असं लक्षात ठेवा सहा आणि तीन नऊ होतात आणि शून्याला शून्य मध्ये आहेत असे लिहिता येतात तसेच चाळीस आणि सत्तर ची बेरीज करताना चार आणि सात किंवा सात आणि चार यांची बेरीज करा आणि शिकवली सात मध्ये किती कमी पड़तात दहा होण्यासाठी तीन पण या ठिकाणी चार म्हणजे एक जास्त आहे म्हणजे अकरा होणार आहे सात आणि चार ची बिरीज आणि पुढे शून्य तुम्हाला द्यायचा म्हणजे एकशे दहा बेरीज होईल चाळीस आणि सत्तर ची त्यानंतर नव्वद आणि साठ ची बेरीज करताना नऊ सहा किती होतात पंधरा आणि शून्याला शून्य द्या तसेच पन्नास आणि नव्वद यांची बेरीज करताना पाच आणि ची बेरीज किती पहा नऊ पाच किती होतात बघा इथं नऊ ला दहा होण्यासाठी एक लागतं यातला एक घेतला तर दहा झाले चार शिल्लक राहिले म्हणजे दहा चार चौदा आणि पुढचा शून्य एकशे चाळीस तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पहिल्या लेवलचा जितका जास्त सराव करताल पहिल्या लेवलचा दुसऱ्या लेवलचा तितक्या पुढच्या लेव्हल तुम्हाला सोप्या जाणार तर विद्यार्थी मित्रांनो तीन लेवलन तर आता आपण पाहूया चौथी लेवल बारकाईने पहा पहिलं उदाहरण आहे चौसष्ट अधिक सत्तावीस आता यामध्ये चौसष्ट सात अधिक चार अशी लिहा आणि सत्तावीस अधिक सात अशा पद्धतीने आपण मांडतो म्हणजे हे संख्येचं विस्तारित रू, रूप म्हणजेच एक्सपांडेड फॉर्म आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवा आता सात आणि वीस या दोन्ही दशकांच्या अंकांची बिरीज मध्ये करा सात आणि वीस यांची बिरीज ऐंशी होते त्यानंतर त्यामध्ये चार आणि साते एक अंकांची बेरीज मिळवत असताना ते आता अकरा होते पण त्यातले फक्त दहाच लक्षात ठेवा म्हणजे ऐंशी आणि ते दहा म्हणजे नव्वद आणि तो वरचा एक म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एक अशी तुम्हाला बेरीज मिळते त्यानंतर दुसरं उदाहरण पहा बहात्तर अधिक सोळा आता हे बहात्तर म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सत्तर आणि दोन आहेत सोळा म्हणजेच दहा अधिक सहा आहे हे लक्षात ठेवायचं त्यानंतर सत्तर आणि दहा या दश स्थानच्या अंकांची बेरीज करायची मनात सत्तर आणि दहा ऐंशी होतात आणि दोन आणि सहा यांची बेरीज आठ म्हणजे ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी अशी बेरीज तुम्हाला या ठिकाणी हे सर्व आपण विद्यार्थी मित्रांनो मनात करतोय ना वही घेतोय ना पेन घेतोय लक्षात ठेवा त्यानंतर तिसरं उदाहरण पाच असताना पंच्याऐंशी म्हणजेच ऐंशी अधिक पाच आहे अकरा म्हणजेच दहा अधिक एक आहे विद्यार्थी मित्रांनो आता ऐंशी आणि दहा या दशकतांच्या अंकांची बेरीज नव्वद होईल आणि पाच आणि एक सोपी बेरीज आहे सहा म्हणजेच नव्वद अधिक सहा शहाण्णव अशी तुम्हाला बेरीज मिळते त्यानंतर शेवटचे उदाहरण पहा छत्तीस अधिक त्रेसष्ट यामध्ये ही छत्तीस म्हणजेच तीस अधिक सहा आहेत त्रेसष्ट म्हणजे सात अधिक तीन आहे त्यानंतर तीस आणि सात बरीच नव्वद होईल आणि सहा आणि तीन एक स्थानच्या अंकाची वेरीज नऊ होईल नव्वद आणि नऊ म्हणजेच नव्याण्णव एक कमी शंभर असं आपण म्हणतो पाहूया पाचवी लेवल आता पाचव्या लेवलमध्ये सुद्धा दोन अंकी आणि दोन अंकी संख्याची बेरीज आहे पण विद्यार्थी मित्रांनो चौथ्या आणि पाचव्या लेव्हलची जर तुलना केली तर चौथ्या मध्ये दोन्ही अंकांची ब्रिरिज शंभरच्या आतली येत होती आता या दोन अंकी संख्यांची ब्रिरिज शंभरच्या पुढे जाणार आहे म्हणून ही लेवल थोडीशी वरची लेवल ठरली ले जाते म्हणून याला पाचव्या मध्ये मी घेतलेले पाहता मग असं सांगितलं तसंच करा सत्तावन्न म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं की ते सत्तावन्न हे पन्नास सात आहे पाच ही संख्या साठ अधिक पाच अशी बनलेली म्हणजे हा पाच आणि हा सहा हा केवळ पाच आणि सहा अंक नाहीये तर हा पन्नास आणि साठ अंक लक्षात ठेवा म्हणजेच दशक स्थानच्या अंकांची बेरीज मनात करा पन्नास आणि साठ ची बेरीज एकशे दहा होते आणि सात आणि हे पाच बारा एकशे दहा मध्ये बाराने मिळता आधी दहाचे मिळवा एकशे आणि दहा एकशे वीस आणि वरचे दोन म्हणजे एकशे बावीस या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळतं त्यानंतर तर दुसरी संख्या पहा सत्तर अधिक पाच म्हणजे ज्या ठिकाणी पंच्याहत्तर होणार आणि एकोणसत्तर म्हणजे साठ अधिक नऊ होणार आता सत्तर आणि साठची बरीच करा एकशे तीस होईल जी मनात करतो आपण आता पाच आणि नऊ या दोन्ही अंकांची बरी होईल चौदा एकशे तीस मध्ये चौदा हो मिळवताना एकशे तीस मध्ये दहाच हो मिळवा तुम्ही तुमची प्रॅक्टिस होईपर्यंत एकशे तीस मध्ये दहा मिळवले की एकशे चाळीस होतात आणि वरती ते चार एकशे चव्वेचाळीस एक या ठिकाणी हो तुमचं उत्तर येतं त्यानंतर आता ब्याऐंशी अधिक चौऱ्याऐंशी हे तिसरं उदाहरण पहा आता ब्याऐंशी म्हणजे काय आहे ऐंशी अधिक दोन चौऱ्याऐंशी म्हणजे काय ऐंशी अधिक चार हे लक्षात घ्या आता ऐंशी ची बेरीज करा ही मनामध्ये एकशे साठ होईल आणि चार आणि दोन या दोन्ही अंकांची बेरीज सहा आहे फक्त एक अंकी संख्येची मग आता एकशे साठ मध्ये सहा मिळवले तर एकशे सहासष्ट होणार त्यानंतर आता शेवटचं गणित बघा एक्क्याण्णव म्हणजे काय आहे नव्वद अधिक एक आणि नव्याण्णव म्हणजे काय नव्वद अधिक नऊ तर बघा नव्वद आणि नव्वद ची बेरीज किती होईल एकशे ऐंशी पहा म्हणजे नऊ नऊ वरती शून्य शिकलोय ना आपण नव्वद नव्वद एकशे ऐंशी आणि एक आणि नऊ किती दहा nah, एकशे ऐंशी मध्ये दहा मिळवलं सोपं आहे एकशे नव्वद तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो पाचवी लेवल देखील आपण स्टेप बाय स्टेप गेल्यानंतर अगदी सहजपणे सोडू शकलो तर विद्यार्थी मित्रांनो पाच लेवल नंतर आता आपण पाहणार आहोत सहावी लेवल या लेवलमध्ये संख्या नक्कीच मोठ्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे आता पहा तीनशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव या संख्येकडे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की सध्या आपल्याला रिचार्जच्या किमती अशाच दिसतात बघा दोनशे नव्याण्णवचा रिचार्ज मारला तीनशे नव्याण्णवचा रिचार्ज आहे म्हणजे रिचार्जच्या ह्या किमतीत म्हणजे या मेथडला मी मिळवा आणि घालवा अशी मेथड म्हणतो म्हणजे काही का ठिकाणी तुम्हाला मिळावा लागणार आहे आणि काही का ठिकाणी तुम्हाला जवळच्या संख्या वर्ज देखील कराव्या लागणार आहे पहा मग आता एकशे सत्तावन्न आणि तीनशे नव्याण्णव ही संख्या पाहताना तुमचं लक्ष केलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो तीनशे नव्याण्णव कारण तीनशे नव्याण्णव ही संख्या चारशेच्या खूप जवळ आहे ना चारशेपेक्षा एक निकमी कमी म्हणजे इथं तुम्हाला थोडं वेळ चारशे लक्षात ठेवायचं पहा मग हे चारशे आणि एकशे सत्तावन्न आता सोपी बेरीज आहे चारशे मध्ये एकशे सत्तावन्न मिळवले किती होतात बघा चारशे मध्ये शंभर मिळवले शंभर आहेत चारशे मध्ये मिळवले पाचशे आणि पुढचे सत्तावन्न पाचशे सत्तावन्न त्यातून एक वाजा करा ना इथला कारण आपण जर चारशे धरला होता ना एक कमी आहे ना म्हणजे पाचशे सत्तावन मधून एक कमी करा म्हणून बघा मिळवा आणि घालवा अशी पद्धत म्हणजेच या ठिकाणी चारशे मधला एक कमी धरलेला आहे आपण म्हणून या ठिकाणी चारशे आणि एकशे सत्त्याण्णव ची बेरीज पाचशे सत्ताण्ण होते आणि त्यातून एक कमी करायचा म्हणजे पाचशे छप्पन्न या ठिकाणी तुमचं उत्तर येतं सर्व उदाहरण पहा दोनशे एकोणसत्तर मध्ये एकशे नव्याण्णव मिळवताना एकशे नव्याण्णव ही संख्या कोणाच्या जवळ आहे दोनशेच्या जवळ आहे मग आता इथं दोनशे ग्रहित धरा मग दोनशे आणि दोनशे एकोणसत्तर ची बेरीज करताना ह्या दोनशे मध्ये हे दोनशे मिळवा दोन म्हणजे दोनशे येते शतक सांग मग दोनशे दोनशे चारशे चारशे एकोणसत्तर मग चारशे एकोणसत्तर मध्ये तिथला एक कमी करा म्हणजे चारशे अडुसष्ट या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळेल तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण पाहूया तिसर उदाहरण एकशे बारा अधिक दोनशे अडुसष्ट या संख्यांचे बेरीज करताना आता या संख्या तीनशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव सारख्या दिसत नाही पण तरी आपण मागच्या लेवलचा विचार केला तर ही शतक स्थानची दशक स्थानची आणि एक स्थानची संख्या आपण अशी लिहितो शंभर अधिक दहा अधिक दोन अशी लिहू शकतो दोनशे अडुसष्ट संख्या दोनशे अधिक सात अधिक आठ अशी लिहू शकतो विस्तारित रूप एक्सपांडेड फॉर्म आता बघा शंभर आणि दोनशे ची बिरीज करा मनामध्ये तीनशे झाली या दहा ची आणि या साठ ची बिरीज करा सत्तर झाली म्हणजे बघा तीनशे सत्तर आणि पुढचे आठ आणि दोन दहा तीनशे सत्तर आणि दहा किती तीनशे ऐंशी असं तुम्हाला या ठिकाणी करता येईल विद्यार्थी मित्रांनो लेव्हल सहाचं शेवटचं उदाहरण पाहूया चारशे अठ्ठ्याण्णव अधिक दोनशे एक तर आता तुम्ही चारशे अठ्ठ्याण्णव ला पाचशेच्या जवळ लिहा किंवा दोनशे एक ला दोनशेच्या जवळल्या दोन एपैकी एक करा नाही तर कन्फ्युजन होईल परत चारशे अठ्ठ्याण्णव ही संख्या पाचशेच्या म्हणजे दोन ने कमी आहे दोनशे एक तशीच राहू द्या आता पहा पाचशे मध्ये दोनशे एक मिळवा सातशे एक होतात आता सातशे एक मधून इथले दोन कमी करायचे आहेत ना मुल पण सातशे एक मधून दोन गेले किती राहिले सहाशे नव्याण्णव ची किंमत आली का नाही पहा म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो लेवल सहा देखील आपण या सोप्या ट्रिकचा वापर करून मनातल्या मनात, मनात सोडवली तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेवल एक पासून लेव्हल सहा पर्यंतच्या सहा लेवलची उदाहरण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला समजा अशा भाषेमध्ये मी या ठिकाणी सांगितली तर या ट्रिकचा एकमेव उद्देश विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की विद्यार्थ्यांचं कौशल्य जे आहे व्यवहार कौशल्य व्यवहार ज्ञान हे रुंदीगत व्हावं ते दिवसेंदिवस वाढावं त्यांना गणिताची गोडी लागावी हाच एक याचा उद्देश असणार आहे तर या ट्रिकचा जास्तीत जास्त वापर करून तुम्ही देखील घरी अशा उदाहरणांचा सराव करा नक्कीच तुम्हाला सुद्धा ही ट्रिक हवीविषयी वाटेल आणि करावीशी वाटेल जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा जास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल लायकॉनचा बटन देखील प्रेस करा म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल धन्यवाद